डोंगरदऱ्यांनी गगनबावडा तालुका व्यापलाय. उन्हाळ्याच्या शेवटी अशा डोंगरदऱ्यांमध्ये रानमेवा फुलून येतो. सध्या गगनबावडा तालुक्यात डोंगरची काळी मैना अर्थात करवंदांचं मोठं उत्पादन झालंय. दुर्गम भागात जाळीवर आलेली करवंद गोळा करून ती विकायची आणि त्यावर आपली उपजीविका चालवायची हा अनेक कुटुंबांचा दरवर्षीचा उद्योग आहे. सध्या महिलांसह काही धनगर बांधव भर उन्हात करवंद विक्रीसाठी आणतायत.
आंबा, कलिंगड ही उन्हाळ्यातली प्रसिद्ध फळं, पण त्याबरोबरीनंच उन्हाळ्यात पिकणारी करवंद, जांभळं, तुतू, फणस हा रानमेवा अनेकांना आवडतो. आरोग्याला पोषक आणि गुणकारी असलेल्या करवंद आणि जांभळाला उन्हाळ्याच्या शेवटी मागणी वाढते. सध्या गगनबावडा तालुक्यात करवंदाचं पीक जोमानं आलंय. सुमारे 10 ते 15 महिला कोकणात जाणाऱ्या महामार्गावर करवंद विकताना दिसतात. पानामध्ये गुंडाळलेली करवंद विकून या महिलांना दिवसाकाठी 100-200 रुपये मिळतात. सध्याचे 2 महिने त्यांच्यासाठी हा व्यवसाय असतो. गगनबावडा तालुक्यातील डोंगर कपारीत फिरून करवंद गोळा करायची आणि ती विकायची, त्यातून कुटुंबाची गुजराण करायची हा अनेक गोरगरिबांचा दिनक्रम बनलाय. अगदी लहान मुलंही आपल्या कुटुंबाला हातभार लावण्यासाठी रानमेवा विकतायत. नैसर्गिकरित्या वाढणारी करवंद खायला गोड आणि आंबट असतात. पचनक्रियेसाठी करवंद उपयुक्त फळ आहे. करवंद गोळा करताना काट्या कुट्यांची आणि चीक लागणार नाही याची काळजी घ्यावी लागते. या करवंदापासून लोणचं, ज्यूस, सरबत तयार केलं जातं. सध्या करवंदाचा सीझन जोरात सुरू असून गगनबावडा तालुक्यात ठिकठिकाणी करवंद विक्रीला चांगला प्रतिसाद मिळतोय.